Raj Thackeray मोठ्या मनाचा माणूस आहे, मनसे कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेत असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मनसेचं कौतुक केलं गेलंय, तसंच Raj Thackeray यांचं सुद्धा कौतुक केलं गेलंय। लोकसभा निवडणुकीसाठी मनसे जोमानं कामाला लागली असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय।
लेकीप्रमाणे आपली या यवतमाळ वाशिमची लेक म्हणून आज आपल्या समोर त्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून आलेले आहेत. मला खात्री आहे, जे वातावरण पाहतोय त्यावरून सगळे रेकॉर्ड ब्रेक करून आपण त्यांना निवडून देणार आहात, हे नक्की मला त्याची खात्री आहे आणि विश्वास आहे.
मी काल कोल्हापूरमध्ये होतो, हातकणंगलेत होतो. खूप मनसेची लोक एकदम दिल से कामाला लागलेले आहेत. आणि असं Raj Thackeray यांचं कसं आहे, मोकळ्या मनाचा माणूस आहे, अगदी मोकळा ढाकळा त्याचा स्वभाव आहे. जे रोखठोक ते बोलायचं, पोटात एक ओटात एक नाही, कोत्या कोत्या मन कोत्या मनाचा माणूस नाही, मोठ्या मनाचा आहे. त्यामुळे एकदा त्यांनी सांगितलं आम्ही करतो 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 म्हणजे करतो.